केतकी रंगाने सावळी पण आकर्षक व्यक्तिमत्व असलेली तरुणी होती. सावित्रीबाई फुले विद्यापीठातून एम.ए राज्यशास्त्र विषय घेऊन पदव्युत्तर झालेली होती. पुण्यात हॉस्टेलला राहणारी केतकी एम.ए.चे पेपर देऊन घरी संगमनेरला आली होती. एम.पी.एस.सी ची परीक्षा देऊन अधिकारी होण्याची तिची इच्छा होती. तशी ती तयारीलाही लागली होती. तिच्या घरी मात्र वातावरण फारसे अनुकूल नव्हते. पण केतकीने तिच्या आईवडिलांना समजावून सांगितले होते. त्यामुळे दादा आणि माई पण समाधानी होते. ती दिवसातून आठ तास अभ्यासाला द्यायची. उरलेल्या वेळात मात्र आईला मदत करायची. परीक्षा जवळ आली तशी तिने अभ्यासाची गती वाढवली. प्रिलिम ती पास झाली. आता मेन्स बाकी होती. मेन्सला एक महिना बाकी होता तसा घरात तिच्या लग्नाचा विषय सुरू झाला. केतकीला माहीत होते की आता दादा माईला विरोध करून चालणार नाही. दोन चार स्थळ आले पण तिला पसंत पडले नाही. एक प्राध्यापक असलेल्या मुलाचं स्थळ आलं पण ते खेड्यातलं होतं. मुलगा पुण्याला विद्यापीठात प्राध्यापक होता. दादा आणि माईला वाटले याच्यापेक्षा चांगले स्थळ केतकीला मिळणार नाही. केतकीला त्याची सगळी कल्पना दिली. मात्र एकत्र कुटुंब, शिवाय खेडं गाव मुक्त, मुलांना चांगली नोकरी आणि तो पुण्यातल्या शहरात राहणारा एवढ्या जमेच्या बाजू केतकीने होकार दिला. लग्न दोन महिन्यांनी करायचे ठरले. केतकी परत मेन्स परीक्षेच्या तयारीला लागली आणि ती परीक्षाही पास झाली. पुढे इंटरव्ह्यू होता. लग्न आठ मार्चला होतं. अधिकारी पदाची सून मिळणार म्हणून तिच्या सासरचे माणसंही खूप खुश होते. लग्नाची तारीख उजळली. दादा आणि माईने अतिशय थाटामाटात संगम संगमनेरला केतकीचं लग्न केलं. लग्न लावून केतकी खेड्यात आली. सुरुवातीला काही दिवस तिला तिथेच राहावं लागणार होते. लग्नानंतर आठ दिवसातच तिचा इंटरव्ह्यू होता. तशी केतकी तिचे मिस्टर प्रसादसोबत पुण्यात आली. तिच्या इंटरव्ह्यूचा दिवस उजळला. ती ती आणि प्रसाद अकरा वाजता बरोबर पोहोचले. तिची अशा प्रकारच्या इंटरव्ह्यूची पहिलीच वेळ होती म्हणून ती थोडी घाबरली होती. पण प्रसादने तिला धीर दिला. तिला बोलवण्यात आलं. May I come in म्हणून ती आत गेली. समोर सगळी दिग्गज मंडळी होती. पहिलाच प्रश्न तिला विचारण्यात आला की तुम्ही हे क्षेत्र का निवडले? केतकीने विचार करून उत्तर दिले. तिच्या तिच्यावर प्रश्नाचा भडीमार होत राहिला. ती पण सफाईदारपणे उत्तर देत राहिली. केतकीने विचारलेल्या सर्व प्रश्नांची चोख उत्तरे दिली. इंटरव्ह्यू घेणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यांनी केतकीला आठ दिवसात कळवू असे सांगितले. केतकी आभार मानून बाहेर आली. इंटरव्ह्यू उत्तम झाल्याने तिच्या चेहऱ्यावर समाधान होते. केतकी व प्रसाद घरी गेले.
खेड्यातलं वातावरण वेगळं होतं. केतकी तिला जमेल तसं काम करत होती. आठ दिवसाच्या आत तिला पुण्यात चीफ ऑफिसर म्हणून रुजू होण्यास सांगण्यात आले. केतकी पुन्हा प्रसादबरोबर पुण्याला आली. नवीन जॉब म्हणजे एक आव्हान होते. सग सकाळी सर्व आवरून ती ऑफिसला जायची. अनेक अधिकारी भेटायला यायचे. तिला जे जे योग्य वाटेल तिथेच ती सह्या करायची. एक दिवस तिचे जेठ अनधिकृत बांधकामाच्या कागदावर सह्या घेण्यासाठी आले. तिने सह्या करण्यास नकार दिला तशी त्यांची नस तडकली. तिच्या सासऱ्यांना कळ कळवल्यानं कळल्यानंतर ते केतकीच्या ऑफिसमध्ये येऊन तावातावाने बोलू लागले. केतकीनं त्यांना शांतपणे समजावून सांगितले. सुनेने केलेला अपमान त्यांना सहन झाला नाही. घरात तक्रारी चालू झाल्या. एक दिवस प्रसाद तिच्या ऑफिसमध्ये गेला. तिची मीटिंग चालू होती. प्रसादने दारा दारावरच्या शिपायाला हटकले, पण त्याने आत जाऊ देण्यास नकार दिला. प्रसाद चिडला तसाच रागाने तो आत गेला व रागाच्या भरात त्याने सगळ्या मोठ्या अधिकाऱ्यांसमोर केतकीच्या गालावर जोरात लगावली. केतकी कामात मग्न होती, पण झालेला प्रकार तिला रुचला नाही. तिने संतापातच प्रसादला गेट आऊट केलं. दात ओठ खातच तो बाहेर निघाला. तो तिथून गेल्यावर केतकी बराच वेळ पश्चाताप करत राहिली. पुण्यात तिला राहण्यासाठी एक मोठा बंगलाही मिळाला होता. तिने प्रसादलाही तिथे राहण्यास सांगितले, पण त्याने ते ऐकले नाही. झालेल्या प्रकारानंतर केतकी आणि प्रसादमधील वाद वाढतच गेले. केतकीच्या सारख्या सासरच्या लोकांनी आगीत तेल ओतण्याचं काम केलं. शेवटी त्यांचा घटस्फोट झाला, पण त्या दरम्यान केतकी प्रेग्नंट राहिली. दोन वर्षात केतकीची नगरला बदली झाली. छोट्या अनयला घेऊन ती नगरला आली. अनयला तिने पाळणाघरात टाकले. तिची काम करण्याची पद्धत आणि कडक शिस्त यामुळे ती लवकरच लोकप्रिय झाली. तिच्या कामाची एक शिस्त होती, त्यामुळे बेकायदेशीर कामांना तिने पायबंद घातला. अनय देखील आता शाळेत जाऊ लागला होता. केतकीच्या केतकीच्या आई नगरला तिच्यासोबत राहू लागली. ते इकडे प्रसादच्या वडिलांनी प्रसादचे दुसरे लग्नसुद्धा करून दिले. नवल असे होते की केतकी सारखी मोठी अधिकारी मुलगी आपली सून होणार अस होणार असा जो अभिमान प्रसादच्या वड आईवडिलांना होता तो जास्त काळ टिकला नाही. केतकीने स्वतःचा संसार एकट्याने करण्याचे ठरवले. अनय सी बी एस सीच्या शाळेत शिकत होता. एक दिवस स्कूल बस आली नाही म्हणून केतकीने अनयला शाळेत सोडण्यास निघाली. त्या त्याला तिने शाळेत सोडले आणि परत येताना एका वळणावर मागून एका ट्रकने जोरात स्कूटीला धडक दिली.
केतकी स्कूटीवरून खाली फेकली गेली. जोरात पडल्याने डोक्याला जबर मार लागला होता. रक्त वाहत होते. केतकीला रस्त्यावर पडलेली पाहून गर्दी जमली. केतकीने क्षणभर डोळे उघडले आणि ती म्हणाली, अनय, अनय, अनय. पण काही मिनिटातच तिने डोळे तिचे डोळे मिटले. जागेवरच तिने प्राण सोडले. जमलेले लोक हळहळ करू लागले. तिला दवाखान्यात हलवण्यात आले. पोस्टमार्टम करून डॉक्टरांनी तिचं प्रेत तिच्या लहान भावाच्या ताब्यात दिलं. ज्या लहान भावाला तिला सांभाळायचं होतं त्याच्या हातात लाडक्या बहिणीचं प्रेत होते. केतकीचं प्र प्रेत स्मशानात आलं. अनयच्या हाताने केतकीला अग्निद अग्नि अग्निदान देण्यात आला. जमलेल्या महिलांच्या डोळ्यात अश्रू होते. केतकीसारखं आयुष्य कुणाच्याही कोणत्याही मैत्रिणीच्या नशिबाला न येवो. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क असतं. कथा पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटूया एखाद्या नवीन विषयासोबत. Thank you so much.